शहर तसेच ग्रामीण भागामध्ये सध्या अंमली पदार्थांचे सेवन वाढले आहे. त्यातच अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिक कृती विभाग व धुळे जिल्हा पोलीस दलाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जामण्यापाणी गावात वनजमिनीवर मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गांजाच्या झाडांची अवैधरित्या लागवड करण्यात आली असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिक यांना मिळाली होती. पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून तेथे सात जण अवैधरित्या लागवड करून देखभाल करताना आढळून आले. यानंतर सदर ठिकाणी कायदेशीर पंचनामा करून गांजाची काही झाडे कापून एकूण एक हजार पन्नास किलोग्रॅम वजनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सतर्फे विशेष पोलीस महानिरीक्षक शारदा राऊत, पोलीस उपमहानिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अधीक्षक मकानदार, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत व्यवहारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधवानंद धोत्रे यांच्यासह संजय आदलिंग, गणेश ढमले, राधाश्याम पवार, प्रशांत देशमुख, वैभव पांढरे, भास्कर चव्हाण, दिनेश शिंदे, चेतन चव्हाण, स्वप्नील वरडे, किशोर बर्गे, अर्जुन बंद्रे, गणेश मिसाळ, कालीचरण बिऱ्हाडे यांनी केली असून धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सुनील वसावे, संतोष पाटील, सागर ठाकूर, चित्तरंजन खसावत, संदीप ठाकरे, राजू डिसले, अल्ताफ मिर्झा, गिरधर पाटील, प्रकाश भील, संजय भोई, योगेश भोरे, स्वप्नील बांगर, भूषण पाटील, कृष्णा पावरा, इसराक फारुकी यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.